नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पोलीस मित्र संघटना यांच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत व पोलीस उपनिरीक्षक शीतल शिसाळ यांचा सत्कार. वाळवा तालुक्यातील कुरळप पोलीस ठाणे येथे नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत व पोलीस उपनिरीक्षक शीतल शिसाळ यांचा पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत संघटनेच्या वतीनं स्वागतपर बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस मित्र संघटनेचे सांगली जिल्हा जनसंपर्क प्रमुख शहाजी कांबळे, वाळवा तालुका पदाधिकारी शिशिर धनवडे, विराज धनवडे, रोहित वायदंडे, अक्षय चांदणे, प्रताप पाटील, तुकाराम चांदणे, वाळवा तालुका जनसंपर्क प्रमुख महिला आघाडी सौ शोभाताई यादव उपस्थित होत्या. तसेच कुरळप पोलीस ठाणे हद्दीतील सर्व पोलीस मित्र यांचा पोलीस बांधवांना समाजात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी नेहमी पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत ही संघटना अग्रेसर राहील, हे पोलीस मित्र संघटनेच्या वतीनं सांगण्यात आलं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.